हा रोल.
दादा, अ, ज्या पद्धतीनं आधीचे शिवसेनेचे अधिवेशन व्हायचे आणि हे आत्ताच अधिवेशन, काय फरक वाटतो आपल्याला आणि कशा पद्धतीने हे अधिवेशन जे आहे ते शिवसैनिकांना एक ऊर्जा देणार किंवा बाळकडून देणार?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी गेल्या अनेक वर्षांच्या पासून अधिवेशनाची संकल्पना शिवसेनेमध्ये राबवली आणि यापूर्वीसुद्धा अनेक वेळेस शिवसेनेचं अधिवेशन संपन्न झालेलं आहे. आज महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या माध्यमातून कोल्हापूरमध्ये शिवसेनेचं अधिवेशन संपन्न होत आहे. निश्चितपणे महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पदाधिकारी शिवसेनेचे आज एकत्रित येतील. वेगवेगळ्या विषयांवर त्या ठिकाणी वेगवेगळे वक्ते आपलं मनोगत ठेवतील. येणाऱ्या कालावधीमध्ये शिवसेनेचं संघटनात्मक कार्य, त्याच्यासोबतच आजपर्यंत अनेक चांगले निर्णय महायुतीच्या सरकारने केलेले आहेत आणि म्हणून त्याची संपूर्ण अंमलबजावणी तळागाळाच्या माणसाच्यापर्यंत, सामान्यातल्या सामान्य माणसाच्यापर्यंत पोहोचवणं आणि एकंदरीतच ऊर्जा देणारं भविष्याची रणनीती आजच्या अधिवेशनाच्या माध्यमातून संपन्न होईल.
दादा, एक असं म्हटलं जातं की ज्या बाळासाहेब ठाकरेंचं एक स्वप्न होतं राम मंदिर बांधणं, त्यावेळी बाबरी ढाचा पाडला होता तेव्हा एकमेव असे अ, र- राजकीय नेते होते ज्यांनी अ, हसून सांगितलं होतं की जर ते शिवसैनिक असेल तर ते माझे आहेत आणि मला त्याचा अभिमान आहे. तर हे राम मंदिर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलेलं आहे.
सांगतो तुम्ही
तर तसा अभि अभिनंदन ठराव आणला जाईल, अभिनंदन केलं जाईल, अशी काही?
टेंडर लावायला लागते ना.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे दोन प्रमुख मुद्दे आणि स्वप्न होतं. त्यामध्ये अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं राम मंदिर झालं पाहिजे आणि काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं पाहिजे. मला वाटतं की हे दोन्ही विषय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत आणि माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. मला वाटतं की आता या विषयावर जास्ती बोलणं उचित होणार नाही, परंतु आपल्याला संपूर्ण दिवसभराच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आणि उद्याच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळे विषय अधिवेशन शिवसेनेच्या या माध्यमातून चर्चा केली जाईल.
तर असंही आपल्याच काही नेत्यांनी, प्रवक्त्यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की या आधीची अधिवेशनं जी व्हायची त्यामध्ये कोऱ्या फॉर्मवरती सह्या घेतल्या जायच्या ठराव पास केले जायचे, त्यांना पाहिजे ते त्यांना सांग त्यांना वाटेल त्याच लोकांना मोडून दिलं जायचं आणि एक आपल्यालाच पाहिजे ते दिलं.
एकतर्फी.
आज असं होणार नाही. तुम्ही बघाल तर शेवटी आता समजा दादा भुसे इथं बोलत असेल, परंतु वक्तृत्व किंवा एक मांडण्याची एक पद्धत असते, ती एक कला असते.
बरोबर
आणि म्हणून शेवटी आलेले जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांनी इथून ऊर्जा घेऊन गेलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं वेगवेगळ्या वक्त्यांना वेगवेगळे विषय त्या ठिकाणी वाटून देण्यात आलेले आहेत.
बरोबर. अ, दादा, दुसरीकडे मराठा आरक्षणावरनं राज्यात अ, ठिकठिकाणी अनेक मराठा स- जे नागरिक आहेत ते आक्रमक पवित्रता घेत आहेत, त्याकडे आपण कसं पाहता?
आता काही तासांच्या पूर्वीच मागास प्रवर्ग आयोगाने त्याने अतिशय अथक कष्टातून प्रचंड शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून अथक कष्ट घेऊन जो अहवाल तयार केला तो शासनाला त्याने सादर केलेला आहे. आणि मला वाटतं की ही जी काही कायद्याची प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरप्रमाणे तिथं आपल्याला जावं लागणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे, सरकारकडे तो अहवाल त्यांनी सादर केलेला आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वीस तारखेला या संदर्भातलं विशेष अधिवेशन पण त्या ठिकाणी घेण्याचा निर्णय घोषित केलेला आहे. मला वाटतं की एकंदरीतच काय तर इतर कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता आणि उद्याच्या कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण मराठ्यांना मिळालं पाहिजे या भावनेतून अतिशय सकारात्मक मार्गक्रमण सुरू आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती, आव्हान असणार आहे की यापूर्वी कधी न झालेल्या सर्व प्रक्रिया आपल्या सर्वांच्या समोर आहेत आणि ते संपन्न होत आहे, त्या दिशेने आपण मार्गक्रमण करतो आहोत.
बरोबर.
आणि म्हणून आपण सर्वांनी याला सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी दिला पाहिजे. आंदोलनं थांबवावीत असं मी विनंती, आवाहन करतो.
याला जोडून एक शेवटचा प्रश्न आहे की मुख्यमंत्री असं म्हणालेले आहेत, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना या अहवालाद्वारे देण्यात येणारा जे आरक्षणाचा लाभ आहे हा होणार नाहीये. यामुळे कुठेतरी संभ्रम निर्माण झालेला आहे आणि त्यातून अ, या गोष्टी होत आहेत.
आता तुम्ही प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या यापूर्वी बोलत होते की बाबा आंदोलन कशाच्या आधारावर चालू होतं की ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांचं शोध मोहीम घ्या, त्यांना कुणबी म्हणजेच पर्यायाने ओबीसी की जो एकोणावीसशे सत्तावन्नच्या पूर्वीचा नियम कायदाच आहे की ज्याची नोंद असेल तर त्याच्या वारसांना, त्याच्या कुटुंबाला ओबीसीमध्ये आरक्षण देणं हा काही नवीन नाही.
सरसकट. बरोबर बरोबर. ओबीसी. बरोबर बरोबर
यापूर्वीची मागणी आणि आंदोलन होतं की त्याप्रमाणे झालं पाहिजे, मग त्याप्रमाणे अंमलबजावणी सरकारने केलेली आहे.
बरोबर बरोबर
आता परत आम्हीच नवीन नवीन प्रश्न जर निर्माण करणार असू तर ही पण गोष्ट बरोबर नाही.
बरोबर.
वेठीस वेठीस धरलं जातंय सरकारला. आणि
नाही, मी असं मानत नाही. आता समाजाच्या सर्व बाबी समोर, आणि हे काही कानाकोपऱ्यातली गोष्ट नाही, जे सर्वेक्षण झालं ते प्रत्येक घरापर्यंत झालंय. काही लाख काही कोटी कुटुंबांच्या पर्यंत सर्वेक्षण झालंय
बरोबर.
आणि आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे.
बरोबर.
आणि शेवटी आपल्याला जर कायद्याच्या चौकटीत ते बसवायचं असेल तर या प्रक्रियेतनं आपल्याला सामोरं जावंच लागेल.
दादा, विशेष अधिवेशन बोलवलं गेलं, याआधी कधी असं झालं नाही. मराठा आरक्षणाकरता विशेष अधिवेशन बोलवलं आहे, विशेष चर्चा केली जाईल, सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली गेली. असं असताना त्याला एक कायदा स्वरूप देऊन जे सुप्रीम कोर्टात जे कोर्टात टिकेल, भविष्यात त्याला चॅलेंज नसणार.
आता समजा एक दिवसात कोणाचं काही मनोगत पण असेल की याच्यामध्ये हा असा बदल पाहिजे किंवा हे ॲड केलं पाहिजे, हे कमी केलं पाहिजे, जे काही असेल, तर एक दिवसाच्या अधिवेशनामध्ये त्याच्यावर सविस्तर चर्चा होईल ना.
बरोबर.
आणि त्या चर्चेच्या पार्श्वभूमीमधनं जे काही समोर येईल त्या त्याप्रमाणे पुढे सरकार मार्गक्रमण करेल.
पण सरकार पूर्ण सकारात्मक दिसतंय, सरकार पूर्ण.
सकारात्मक आहे. मला वाटतं की मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पाठीमागच्याही काळामध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे आरक्षण दिलं होतं त्याच त्यांच्या काळामध्ये माननीय हायकोर्टमध्ये ते टिकवलं पण होतं. दुर्दैवाने पुढच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयात ते टिकू शकलं नाही.
बरोबर.
हे सर्व गोष्टी समाजाच्या समोर आहेत.
आंदोलनकर्ते आक्रमक झाल्यामुळे एस टीची मोठ्या प्रमाणात तोडफोड झालेली आहे. बीडमध्ये एस टी महामंडळाने एस टी रस्त्यावर न धावण्याचा निर्णय घेतलेला आहे.
माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने प्रमुख जो मूळ विषय आहे त्याच्यावर जर शासन मार्गक्रमण करत आहे तर मग आंदोलन किंवा तोडफोड, आता वीस तारीख मला वाटतं आज सोळा तारीख आहे, तीन दिवसांचा विषय आहे,
सरकारी मालमत्तेचं नुकसान. बरोबर.
अधिवेशन संपन्न होईल, त्याच्यातनं त्या चर्चेतनं पुढे मार्गक्रमण करणार आहोत.
पण एवढं सगळं सरकार सकारात्मक आहे तरी देखील जरांगे पाटील ज्या पद्धतीने आंदोलन करतात, त्यांनी म्हटलं की मी मेल्यावरती माझं पार्थिव जे ते सरकारच्या दारावर टाका, ही ही भूमिका या भूमिका.
त्यांच्या जीविताची काळजी सरकारला आहे आणि म्हणून वारंवार मुख्यमंत्री महोदय त्यांना विनंती आव्हान करताना आपण पाहतो आहोत. वरिष्ठ अधिकारी त्यांच्या त्यांना विनंती करतायत, सर्व समाज त्यांना विनंती करतो आहे.
सरकारचं शिष्टमंडळ जाणार आहेत का जरांगे पाटलांच्या?
नाही, या क्षणाला तर मला याची माहिती नाही.
Thank you sir.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.